नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, मी आजचा पेपर जेव्हा वाचला तेव्हा दिसलेल्या काही बातम्या. अवैध एन्क्रोचमेंट, काही मोठ्या मोठ्या वस्त्यांची अथॉरिटी अतिक्रमण काढताय. पहा, मला सांगा, अतिक्रमण, बेकायदेशीर कब्जा, निरनिराळ्या रिकाम्या जागांचा ही फार मोठी परंपरा आहे आपल्या देशाला. आणि मग त्याला उचलून धरणारे पुढारी आहेत. खरोखर ही सर्व मंडळी संविधानातील अंतर्गत तरतुदीप्रमाणे जे कायदे बनवले ते सर्रास मोडून राहिले आणि स्वतःच बोंब मारतात की संविधान धोक्यामध्ये आहे. त्याच्यानंतर अवैध मुरुम वाहतूक, अवैध रेती वाहतूक, त्याच्याशिवाय कारखान्यातील स्फोट नवीन नाही, आणखी काय काय बऱ्याच बऱ्याच कायद्याला न धरून चालणाऱ्या गोष्टी दिसतात. मग खरंच मला सांगा की बाबासाहेबांनी एवढ्या कष्टाने आपलं संविधान बनवलं, त्याची कुणाला चाड आहे का? अगदी स्वातंत्र्य मिळाल्यापासून आत्ताच फक्त बोंब नका मारू, आत्ताच बोंब नका मारू. आणि म्हणून म्हणतो मी, जे कायदे मोडतात, धिंगामस्ती करतात, ते खरे संविधानाचे शत्रू आहेत. कायदे मोडवाले शत्रू आहेत, कायदे तोडवाले शत्रू आहेत, ना की कोणी पर्टिक्युलर कोणी. आणि याचा विचार मन लावून सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तुमचे आवय उठवू नका, संविधान धोक्यात, संविधान धोक्यात. अहो, परमिशन नसताना तुम्ही कचरा जाळता, परमिशन नसताना रोडवर बांधकाम बांधता. का हे कायदे मोडता तुम्ही? हे का कायदे मोडता? आणि काय काम करताना ठेकेदार पाईपलाईन फोडतो, मग वॉटर सप्लायवाले काय करतात? पाणी टंचाई असताना भरपूर पाणी वाहते. हे काय कायदे पाळायचं लक्षण आहे का? मी म्हणतो हे सगळे काम चुकार, हे सगळे काम चुकार संविधानाचे शत्रू आहेत, शत्रू आहेत. पहा, मी बोलतो खरं आहे का नाही तर मला मार्गदर्शन करा. माझे Ramdas Khandagde आणि हे सगळं टाळायचं असेल, I recommend Doctrines of Gita to be brought into practice. Myself, Ramdas Khandagde.